तर नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला साखरचे अनारसे कसे बनवायचे ते सांगते. तर हे बघा, राशनचेच तांदूळ आपल्याला यासाठी घ्यायचे आहे. तर मी प्रमाण आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी घ्यायचं. तर दीड पेला तांदूळ घेतले आहे आणि हे तांदूळ स्वच्छ पाणी तीन पाण्याने असे स्वच्छ धुवून ठेवायचे आणि कोमट पाणी मी घेतलं आहे, कारण ती हे तांदूळ तीनच दिवस भिजू द्यायचे आणि तीन दिवस भिजणं झाल्यानंतर आपल्याला या तांदूळासाठी पीठ या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. म्हणून स्वच्छ पाण्याने धुवून असे हे तांदूळ मी ठेवले आहे. आता आपले तांदूळसुद्धा खूप छान असे भिजलेत आणि ते आता आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी काढून घ्यायचे तर ते मी तुम्हाला सांगते. हे तांदूळ भिजून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने डबल दोन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण आंबट असा वास येतो आणि चाळणीत धुवून घेतल्यानंतर असे निथरून घ्यायचं आहे. त्याचं पाणी जास्त काही कपड्यावर असे सुकं करायचे नाही, कारण तांदूळ व्यवस्थित या ठिकाणी काढले जात नाही. म्हणून तांदूळ असेच थोडेफार वलवटच आपल्याला मिक्सरवर काढून घ्यायचे आहे. आणि मिक्सरवर काढून घेतल्यानंतर कसं की बारीक तांदूळ आपल्याला हे काढून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे खूप छान असे अनारसे बनतात. तर जे साखरेचं प्रमाण आहे याच्यात एक ग्लास आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे एक पाव आणि दीड पेला आपण या ठिकाणी तांदूळ घेतले होते. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अनारसे कसे बनवायचे तर ते या ठिकाणी सांगत आहे. तर ते बघा, आपण जे पीठ या ठिकाणी काढून घेतलं आहे तर ते असं चाळणीनं चाळून घ्यायचं, कारण जे जाडसर तांदूळाचे दाणे आहेत तर ते वरती राहतील आणि थोडंसं आपल्याला या ठिकाणी दूध पण घ्यायचं आहे. तर असं खूप छान प्रकारे तांदूळचं पीठ आणि साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. एकदम दोन ही सुद्धा पदार्थ एकजीव झाले पाहिजेत असं मिक्स या ठिकाणी हे पीठ करून घ्यायचं आहे. आणि तिसऱ्या दिवशी आपण हे तांदूळसुद्धा काढून घेतले. तर आता एकदम जसं आपल्याला लागेल तसं थोडं थोडं दूध घेऊन हे आपल्याला भिजून ठेवायचं आहे, कारण साखरेने खूप सारं या ठिकाणी पाणी सुटतं, त्यामुळे ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. जर आपल्याला अनारसे करायला वेळ असेल तर असं फक्त साखर आणि पिठाचे सुद्धा आपण गोळे बनवू शकतो ना, आठ दिवसांना पण करू शकतो. पण जर आपल्याला जर असे ताबडतोब अनारसे जर बनवायचे असेल तर हे थोडं थोडं दूध याच्यात टाकायचं आहे. जास्त दूध याच्यात घ्यायचं नाही, कारण तांदूळाचं जे बॅटर आहे ते पतलं होऊ शकतं. तर हे ट्रिक्स या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आपल्याला जसं या ठिकाणी वाटेल तसं थोडं थोडं दूध आपल्याला याच्यात घ्यायचं आहे आणि हे असा गोळा या ठिकाणी बनला पाहिजे, कारण जसे पाहिजे तसे आपल्याला अनारसे आपण लाटू शकतो. आणि ते बघा पूर्ण असं मिक्स एक जीव करून घेतला आहे हा उंडा. जास्त काही पातळ आपल्याला करून घ्यायचा नाही आणि हा एक दिवस असाच डब्यात घालून आपल्याला ठेवायचा आहे, कारण जी कणी आहे ती व्यवस्थित या ठिकाणी मुरली पाहिजे. कणी जर मुरली तरच आपले जाळीदार असे सुंदर अनारसे बनणार आहेत. म्हणून यासाठी हे बघा असा उंडा मी भिजून घेतला आणि एका डब्यात हा ठेवला आहे. आणि लगेच आता दुसऱ्या दिवशी आपल्याला बघा किती छान असे अनारसे याच्यापासून बनणार आहेत. खूप सोपी पद्धत आहे आणि कोणत्याही प्रकारचे घाबराचं काम नाही. अनारसे करण्याची फक्त आपल्याला या ठिकाणी चाचणी जमली पाहिजे, प्रमाण कसं घ्यायचं हे लक्षात घ्यायचं. तर ते बघा आपलं किती सुंदर हे बॅटर या ठिकाणी तयार आहे. तर चला मग आता आपण अनारसे बनवू. तर थोडासा उंडा या ठिकाणी असा चोळून घेतला मी अगोदर आणि याच्यासाठी घ्यायचं आहे थोडंसं कापड आपल्याला. तर या कापडावर आपल्याला हे अनारसे बनवायचे आहे. कापडावर लाटून घ्यायचे आणि हे बघा जास्त काही तेल या ठिकाणी तापू द्यायचं नाही, मीडियमच तेलात आपल्याला हे अनारसे बनवायचे आहे. तर थोडं थोडं तेल आपल्याला झाऱ्यावर घेऊन त्याच्यावर लोटायचं. त्याच्यामुळे कसं की खूप छान प्रकारे या ठिकाणी जाळी बनणार आहे. आणि आपल्याला लाल काढायचे की पांढरे अनारसे काढायचे तर हे आपल्यावर डिपेंड आहे. तर अशा प्रकारे एकदम छान आणि सोप्या पद्धतीने अनारसे बनतात आणि खरोखरच साखरेचे अनारसे खायलासुद्धा खूप छान लागतात आणि दिसायला बी पांढरे शुभ्र. तर आता आपल्याला महालक्ष्मीसाठी नक्कीच फराळासाठी एकदम शोभा देणारे असे अनारसे आहेत. तर सर्वांनीच या ठिकाणी करून बघायचे आणि खूप छान या ठिकाणी सोप्या पद्धतीने मी अनारसे तुम्हाला कसे बनवायचे तर हे या ठिकाणी सांगितलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सुद्धा अनारसे करून बघा. आणि एकदम ह्याच्यावर थोडीशी मी खसखस पण टाकली आहे, कारण खायला खूप छान लागतात आणि दिसायला सुंदर. तर असं महालक्ष्मीचं या ठिकाणी फराळासाठी बघा किती जाळीदार आणि सुंदर असे अनारसे आपले बनले आहेत. तर तीन दिवस तांदूळ भिजू दिले आणि चौथ्या दिवशी पूर्ण काढून घेतलं. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर एकच दिवस कणी मुरू दिली आणि न लगेच आपण हे अनारसे बनवले. तर किती सुंदर आणि छान प्रकारे या ठिकाणी आपले अनारसे बनले आहे. तर आपण सुद्धा महालक्ष्मीच्या फराळासाठी नक्कीच असे खुसखुशीत अनारसे करून बघा. आणि प्लीज माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अनारसेसुद्धा कसे झाले ते पण सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा मी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येणार, तोपर्यंत बाय.